आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे आणि मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य घेऊन नऊ ट्रक रवाना करण्यात आले आहेत यामध्ये जनावरांना चारा औषधे पूरग्रस्तांसाठी पिण्याचे पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटे आणि ब्लँकेट साहित्य रवाना करण्यात आले आहेत यामध्ये तांदूळ साडेचार टन ज्वारी साडेचार टन पाण्याचे पाणी एक हजार बॉक्स ब्लँकेट बाराशे साखर आठशे दहा किलो बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स तीन लाख रुपये किमतीच्या औषध जनावरांच्या चारासाठी चारा तीन गाड्या ऊस आणि एक गाडी मक्का तसेच पूरग्रस्तांसाठी गोड तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मक्का गुळपेंट मीठ आणि लहान मुलांची कपडे साड्या व इतर तीन लाखाचे साहित्य पाठवण्यात आलं आहे यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे सो सुमनताई भाऊ खाडे सुशांत भाऊ खाडे सो स्वातीताई खाडे सो रसिकाताई खाडे ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ आवटी ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे सरपंच तानाजी पाटील माजी नगरसेवक संदीप आवटी माजी नगरसेवक निरंजन आवटी बाबासाहेब आळतेकर मिरज शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे माजी महापौर संगीताताई खोत कृपाली देसाई आणि ताऱे अनगा कुलकर्णी साधना माळी सो लतिका शिंगणे आणि गायत्री सातपुते यांच्यासहित मिरज मतदारसंघातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूर जिल्ह्यातील करमाळा सो म्हाडा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर हे तालुके डगफुटीच्या ताणांमने म्हणा किंवा एक संकट उभं राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथली जनावरं माता बहिणी लहान मुलं हे अस्वस्थ झालेत कुठेही जायला जागा नाही घरामध्ये पाणी साचलेलं आहे रस्त्यावर पाणी साठलेलं आहे शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या शेत शेतामधलं पिक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी व्हाऊन गेल्या अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माडा मोह दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे ती बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील सगळे जनता असेल त्यांच्यासाठी जनावराचा चारा औषधे पिण्याचे पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटे ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार आम्ही इथून पाठवत आहोत त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे गहू चार पॉईंट साठ टन आहे ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत ब्लँकेट बाराशे आहेत एक हजार दोनशे साखर आठशे ऐंशी किलो आहे बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत औषधे तीन लाखाचे आहेत त्याबरोबर ह्या तीन गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेलं आहे दोन गाड्या एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मका गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही ह्यामध्ये भरलेलं आहे आणि लहान मुलांसाठी कपडे साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्याचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे मी प्रथमता सर्व कार्यकर्त्यांचं सगळं नीतीमंत्रीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं ऊस आणणं बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथे राबले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमता धन्यवाद देतो निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाही आहे याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो त्या दृष्टीने आपण ते मार्ग केलेला आहे याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला त्यावेळेला टी व्ही बातमी बघितली त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री साहाय्याने दिला मी दिलेला आहे त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर ही आता देखील ही यंत्रणा राबेल आम्ही सोलापूरचे पालकमंत्री साहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा आम्ही तुमच्याबरोबर आहोत शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत गोरगरबांच्या गरबा आहोत या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त सगळ्यांच्या सगळ्यांच्याबरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे एवढंच मी आपल्याला सांगतो आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो धन्यवाद नमस्कार महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या ठिकाणी पावसाचं मोठ्या प्रमाणामध्ये थैमान होऊन बरंसं नुकसान झालेलं आहे खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे या मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेशभाऊ यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाला आव्हान केलं की के आपणाला त्या ठिकाणी सोलापूरमध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालं आहे त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं आव्हान केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सलगर गावामधून आम्ही तीन उसाच्या गाड्या त्या ठिकाणी स्वतःच्या शेतामधून तोडून दिलेले आहेत त्याचबरोबर सलगरमधून जवळजवळ गहू तांदूळ बाकीचं साहित्य जनावरांना लागणारं साहित्य कपडा लागता रवींद्र वस्त्र न सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दोन ते अडीच लाख रुपयाचे कपडे आपणाला या ठिकाणी मदत स्वरूपामध्ये दिलेले आहेत आणि खरोखरच या ठिकाणी मी पूरग्रस्त वाशियांना आवाहन करतो की तुम्ही कुठेही खचून जाऊ नका मिरज विधानसभा किंबहुना सांगली जेव्हा तुमच्या पाठीशी ठापणानं उभा राहिलेला राहणारी आहे आणि कुठेही मनामध्ये शंका न आणता धीरपणानं त्या ठिकाणी राहावं हा मिरज भाग मिरज विधानसभा मतदारसंघामधून बरासा भाऊंच्या माध्यमातून जो काय निधी दिलेला आहे त्याच्यापेक्षा उर्वरित आणखी निधी देण्याच्यासुद्धा दृष्टीनं आता या ठिकाणी बऱ्याच आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जे जे ते आव्हान करतील त्या त्या आव्हानाला प्रतिसाद दे देऊन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मदत देण्याचं नियोजन या ठिकाणी करतोय दिलेली जी काही मदत आहे ती सेवा समजून या ठिकाणी आमची मदत स्वीकारावी एवढी या ठिकाणी विनंती करतो